नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फ्लावरची भाजी. हॉटेलमध्ये जशी मिळते तशी चमचमीत अशी फ्लावरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो फ्लावर घेतला होता, तो साफ करून त्याचे तुकडे करून घेतले आहेत. आता ही भाजी एवढी झालेली आहे, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि हा आता फ्लावर आपण मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवणार आहोत. इथे पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे. मीठ पाण्यात मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये फ्लावरचे तुकडे घालून थोडा वेळ तसंच ठेवायचे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि फ्लावर नंतर मिठाचं पाणी काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता इथे कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं तडतडलं की याच्यामध्ये 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा आपण तेलावर ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्टही चांगली कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. आता इथे कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. मसाले घालूया. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टेबलस्पून धणे पावडर आणि हा सगळा मसाला आपण कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालते. 4 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरमध्ये वाटून घेतले होते आणि त्याची पेस्ट मी याच्याबरोबर परतून घेते. हा सगळा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये फ्लावर घालायचं आहे. फ्लावर आपण स्वच्छ धुवून घेतला आहे, मिठाचं पाणी काढून टाकलं आहे आणि 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हा फ्लावरही आपण या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्ये पाणीही मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये आणि आपण झाकण लावून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे. झाकण लावायचं आहे आणि फ्लावर शिजवून घ्यायचं आहे. आता इथे पाणी आटलेलं आहे आणि फ्लावरही शिजलेलं आहे. याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे 3 टेबलस्पून दही घातलेलं आहे. दही फ्रेश घ्यायचं आहे, आंबट दही घालायचं नाही आहे, नाहीतर भाजीची टेस्ट बिघडते. दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालते, कोथिंबीर घालायची आहे आणि 2 टेबलस्पून कसुरी मेथी घालायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 मिनटं भाजी वाफवून घ्यायची आहे. आता ही आपली फ्लावरची भाजी तयार आहे. छान अशी चमचमीत झालेली आहे. ही आता हॉटेलसारखी फ्लावरची भाजी तयार आहे. खूप छान झालेली आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.